नमस्कार, मी वर्षा भस्मारे, मुंबई आउटलुक मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग पाहूया झटपट बातम्या. महाराष्ट्र विधानसभेचे पावसाळी अधिवेशन सुरू झाले असून सत्तावीस जून ते बारा जुलै दरम्यान होणार आहे. मुंबईत सुरू असलेल्या अधिवेशनादरम्यान सत्ताधारी महायुती सरकार अठ्ठावीस जून रोजी राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार आहे. फेब्रुवारीमध्ये जेव्हा महायुती सरकारने राज्याचा पहिला अंतरिम अर्थसंकल्प सादर केला तेव्हा राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल सादर केला नव्हता. हा अहवाल आज सादर करण्यात आलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी आर्थिक पाहणी अहवाल सादर करत महाराष्ट्राची अर्थव्यवस्था सात पूर्णांक सहा टक्क्यांनी वाढेल असा अंदाज वर्तवला आहे. कुलाबा ते नरिमन पॉइंट सागरी सेतूचा मार्ग मोकळा झाला आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विधानसभा अध्यक्षांच्या बैठकीत याबाबत निर्णय घेण्यात आला. कुलाबातील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी या मार्गाची मदत होणार असून कोस्टल रोडचा पुरेपूर वापर होणार आहे. तसेच कोळी बांधवांना त्रास होऊ नये म्हणून नवी मार्गिका देखील तयार करण्यात येणार आहे. सध्या राज्याच्या विविध भागात मुसळधार पाऊस होत आहे, तर कुठे हलका तर कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. अशातच मुंबईतील हवामानासंदर्भात सांगायचं झालं तर दादर परिसरात सकाळपासूनच ढगाळ वातावरण पाहायला मिळालंय. तसेच हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आजही राज्यात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. दरम्यान काही दिवसांपासून कोकणाला पावसाने चांगलं झोडपून काढलंय. मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलंय. दररोज नऊ शेतकरी आपलं आयुष्य संपवत आहे. दहा हजार बावीस कोटींची नुकसान भरपाई देणं बाकी आहे. त्यांनी कितीही आव आणला तरी प्रत्यक्षात परिस्थिती मात्र वेगळी आहे. शेतकऱ्यांच्या हातात पैसे येणं बाकी आहे. जानेवारीपासून आतापर्यंत एक हजार सेहेचाळीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहे. पीक विम्याचे पैसे मिळत नाही. एक रुपया पीक विम्याची घोषणा केली होती, शेतकऱ्यांच्या हातात सत्तर रुपये आले आहेत. नुसत्या घोषणा करू नका, त्याची अंमलबजावणी करा असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलंय. दूध दरासाठी पुन्हा एकदा संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. दुधाला किमान पस्तीस रुपये भाव मिळावा या मागणीसाठी राज्यभर दूध उत्पादक शेतकरी रस्त्यावर उतरणार आहेत. आजपासून महाराष्ट्रात विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विधान भवनाच्या लिफ्टमधून उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस एकत्र प्रवास करताना दिसले. त्यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगली आहे. या दोघांमध्ये नेमकी काय चर्चा झाली असा प्रश्न निर्माण झालाय. छत्रपती संभाजीनगरच्या शेतकऱ्यांच्या खात्यात फक्त सत्याहत्तर रुपये पीक विमा जमा झालाय, तर काही शेतकऱ्यांना एकशे त्र्याण्णव रुपये नव्याण्णव पैसे मिळालेत. अतिशय कमी पीक विमा मिळाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. शेतकऱ्यांची चेष्टा केली जात असल्याची भावना व्यक्त करण्यात येते.
मध्य रेल्वेच्या लोकमान्य टिळक टर्मिनस येथे पायाभूत कामांसाठी एक ते तीस जुलैपर्यंत ब्लॉक घेण्यात येणार असून त्यामुळे तीस जून पासून पुढील एक महिना मध्य आणि कोकण रेल्वे मार्गी धावणारी नेत्रावती आणि मत्स्यगंधा एक्सप्रेस एल टी टी ऐवजी पनवेलपर्यंत धावेल आणि पनवेलवरून सुटेल. त्यामुळे मुंबई महानगरात राहणाऱ्या कोकणवासीय प्रवाशांसह इतर प्रवाशांचा प्रवास गैरसोयीचा होणार आहे. आजपासून विधानसभेच्या पंचवार्षिक मधील अखेरचं अधिवेशन सुरू झाले. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये सत्ताधारी आणि विरोधकांनी परस्परांवर जोरदार टीकेची झाड उठवल्याचं पाहायला मिळालं. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विरोधक आक्रमक झाले होते. शेतकरी, नीट परीक्षा या मुद्द्यांवर विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना घेरलं. विधिमंडळाच्या आवारात विरोधकांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली. त्यामुळे हे अधिवेशन वादळी होण्याची शक्यता आहे. आज प्राथमिक कामकाज होऊन सभागृहाचं कामकाज उद्या अकरा वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलंय. अठराव्या लोकसभेला संबोधित करताना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी वयस्कर लोकांसाठी एक आनंदाची बातमी दिली. सत्तर वर्षापुढील सर्व व्यक्तींना आयुष्मान योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळणार आहेत. विशेष म्हणजे भारतीय जनता पक्षाने लोकसभा निवडणुकीआधी घोषणापत्रामध्ये याचा उल्लेख केला होता. द्रौपदी मुर्मू यांनी सांगितले की नव्या सरकारमध्ये सत्तर वर्षाच्या पुढील वयाच्या सर्व व्यक्तींना आयुष्मान भारत योजनेचा फायदा होणार आहे. तर या होत्या आजच्या बातम्या. पाहत रहा Mumbai Outlook.